अक्कलकोट रोड येथील कोंडानगर या ठिकाणी राहत असलेल्या रिक्षा चालकाच्या मुलीने बारावीच्या कला शाखेत एकाहत्तर पॉईंट तेहतीस टक्के इतके गुण मिळवून उत्तुंग यश प्राप्त केले. गायत्री कुमुटगी हिने S V C S महाविद्यालयातून बारावी पूर्ण केली. कला शाखेत क्रमांक पटकावत आपल्या पालकांचा मान उंचावला. तिने सांगितले की आई, वडील, बहीण आणि एक भाऊ असा आमचा परिवार आहे. वडील रिक्षा चालक, आई कारखान्यात काम करत. आई, वडील व भावासमवेत गायत्री कुमुदगी. वायरिंग काम करत तिने बहिणीचे लग्न करून दिले. दहावी झाल्यावर वडील आजारी असल्याने शिक्षण सोडले होते. शिक्षण थांबवू नकोस, हवं तर आम्ही मदत करतो, असे सांगून भाऊजींच्या आग्रहाने पुढील शिक्षणासाठी प्रवेश घेतला. तिने मोठ्या बहिणीचे लग्न झाल्याने घरची सर्व जबाबदारी स्वतःवर घेतली होती. कॉलेज करत घरातील सर्व कामे करून उरलेला सर्व वेळ अभ्यासासाठी दिला. आई, वडील, तीन बहिणी, भाऊजी यांनी स्वप्नांना पंख दिले. मला भविष्यात अधिकारी व्हायचे आहे, यासाठी खूप मेहनत घ्यावी लागेल. यासाठी तयारी आतापासूनच सुरू असल्याचेही गायत्रीने सांगितले.
माझे नाव गायत्री शिवलिंग कुमटगी. मी S V C S junior college M I D C Solapur या या शाळेत शिकून एकाहत्तर पॉईंट तेहतीस टक्के घेऊन पास झालेली आहे. मी कोंडानगर इथे राहते.
वडील काय करतात?
रिक्षा चालवतात.
आई?
आई कामाला जाते. काम करून सुद्धा मी अभ्यास करून पास झालेली आहे.
आ, पुढं काय व्हायचं आहे तुला?
पुढं स्पर्धा परीक्षा द्यायची.
अजून काय एम आहे तुझं? स्वप्न काय अजून?
म्हणजे मोठ्या पदावर जायचं आहे.
असंच कष्ट करून पुढं जाणार.
हां.
बाकीच्या मुलींना काय सांगू इच्छिते?
त्यांनी पण अभ्यास करून पुढे जावे, आपल्या आईवडिलांचं नाव हे करावं.